पंढरपूर नगर परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीच्या ज्या उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाच्या श्यामलताई पापरकर शिरसाट यांच्या प्रचारासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासह सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि या वॉर्डाचे उमेदवार हे आज ग- प्रचारात फेरी काढलेली आहे. घरोघरी जाऊन त्यांनी अ, वैयक्तिक गाठीभेटी घेण्यावर भर दिलेला आहे. लोकांची भेटगाठ घेत आहेत आणि आपली भूमिका समजावून सांगत आहेत. अ, त्यांची अ, जे अ, या नग नगर परिषदेसाठी जी निवडणूक होत आहे त्यामध्ये परिचारक अ, यांच्या नेतृत्वामध्ये आणि आमदार समाधान आवताडे यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी पूर्ण अ, हे पॅनल लढवत आहे, पूर्ण नग अ, निवडणूक लढवत आहे. आणि माजी आमदार प्रशांत परिचारक असतील, अ, उमेदवार श्यामलताई शिरसाट असतील, त्यांचे माजी अ, जे अ, नगराध्यक्ष आहेत लक्ष्मणभाऊ शिरसाट असतील, हे सगळे आणि अ, जे पदाधिकारी आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि कार्यकर्ते इथं मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत, घरोघरी जात आहेत, लोकांच्या भेटीगाठी घेत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की अ, या निवडणूक लढवण्यामागची त्यांची जी भूमिका आहे ती अ, ते लोकांना समजावून सांगत आहेत. आणि ज्यावेळी लोक त्यांना भेटतायत, त्यांचा सत्कार करतायत, स्वागत करतायत, मला क- आज तुम्ही घरोघरी जाऊन लोकांच्या गाठी भेटी घेताय, काय भूमिका आहे आणि कसा प्रतिसाद आहे?
रिक्षा पुढे घे मला. आता ह्याच बघा, आता ह्याच्यावरून ठरवा ना. इथे एकही बाहेरचा नाही, मी सोडलं तर, म्हणजे मी पण ह्या भागातलाच आहे आता इथे. हा राहायला प्रतिसाद चांगला आहे, लोकांचा उत्साह आहे.
हो हो बर.
तुम्ही झालेली कामं दाखवा फक्त.
हो.
आमची पत्रकाराला सगळ्या विनंती आहे की काय झालं काय राहिलं असेल ते बी दाखवा, जसं झालं ते पण दाखवा. नुसतं नाही झालेलं दाखवून चर्चा करण्यापेक्षा समोरच्या लोकांनी काय केलं काय नाही, आम्ही काय केलं काय नाही, ह्याचा उहापोह झाला पाहिजे ना निवडणुकीमध्ये.
हं. हो.
मुद्द्यावर बोललं पाहिजे. दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये जी आम्ही वचननामा दिला, जाहीरनामा दिला, त्यात काय गोष्टी मांडल्या होत्या, त्या झाल्या का नाही हे तपासून बघा. नसतील झाल्या तर आम्हाला सांगा, आम्ही मान्य करतो. झाल्या असतील तर जनतेला सांगा, बाबा ही दहा वचनं दिली होती त्यातली आठ पूर्ण झाली, दोन राहिली.
हं, हं, हं.
लोक ठरवतील कुणाला मत द्यायचं. पण दुर्दैवानं त्यांच्याकडे व्हिजन नाही, काम नाही. जर ही जागा ओपन जर निघाली नसती, ओपन महिला, तर ही मंडळी पंढरपूर शहरात <clears throat> आलीसुद्धा नसती.
हं. हं. हं, हं, हं.
काही त्यांना गावाचं पडलेलं नाही.
हं.
ओपन निघाल्यामुळं आता कुठली तरी खुर्ची पाहिजे म्हणून ही मंडळी आज मत मागायला येत आहेत.
हं.
हे जर ओबीसी निघालं असतं, एस सी निघालं असतं तर पंढरपूर हा एका जागेवर नाही, काही यांनी बघितलं नसतं.
हं. हं.
फक्त मला कुठंतरी खुर्ची पाहिजे काहीतरी मिळवायसाठी. आम्ही पंचवीस तीस वर्ष इथं काम करतोय, जे झालंय ते झालंय, जे राहिलंय ते राहिलंय. हे आमची भूमिका लोकांपुढे जातोय.
नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्यामलताई पण आपल्यासोबत आहेत. काय भूमिका आहे, लोकांसमोर कोणते मुद्दे घेऊन जाताय तुम्ही?
पंढरपूरचा विकास, पंढरपूरचा विकास, रस्ते, काय राहिलेली कामे असतील, महिलांसाठी कुठं योजना, महिलांसाठी, युवकांसाठी उद्योग कुठले ते योजना आहेत आमच्या. आता भरपूर योजना आम्ही काही अंमलात आणलेल्या आहेत, अजून राहिलेल्या असतील ती पण आम्ही अंमलात आणणार आहे निवडणुकीनंतर.
उमेदवार देखील आपल्यासोबत आहेत. परदेशी मॅडम, का या वॉर्डाचे काय प्रश्न तुमच्या समोर आहेत आणि कोणत्या विजन घेऊन तुम्ही समोर जात आहे?
या वॉर्डात अ, मुख्यतः म्हणजे सगळे प्रश्न ऑलमोस्ट या पंधरा पाच वर्षात टार्गेट केलेले आहेत. बाकीचे काही जे अ, रस्ते आहेत त्याचं पण आपल्याकडे मंजुरी आलेली आहे. त्या सगळ्या कामाचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत. तसेच या भागात पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्या टाकीचं काम आमचं चाललेलंच आहे, त्याचा आम्ही एक पाठपुरावा करणार आहोत. तसंच मालकाच्या विजनच्या अंडर नवीन नवीन योजना आपल्या प्रभागात कशा राबवता जातील त्याचा आम्ही एक बघणार आहोत. तसेच शिक्षण क्षेत्रात आणि आरोग्य क्षेत्रात काम करण्याचा माझा मानस आहे. वैयक्तिक लोकांचं त्याच्याविषयी अवेअरनेस वाढवणं, त्याच्याविषयी त्याची जाग जनजागृती करणं हा माझा पर्सनल या डॉक्टरच्या व्यवसायानुसार आणि ह्या गोष्टीवर मी काम करू इच्छिते. आणि सगळ्या योजना आणि सगळं विजन मालकांच्या योजना आपलं चाललेलंच आहे आपल्या वॉर्डात, त्याचा आम्ही पूर्णपणे पाठपुरावा करणार आहोतच.
नक्कीच तुम्ही डॉक्टर आहात आणि महिलांच्या आरोग्याविषयी काही तुम्ही शिबिर वगैरे पण घेत असता. चालत चालत बोलूया.
हं.
मै महिलांविषयी आणि त्यांच्या आरोग्याविषयी विशेष काही योजना आहेत तुमच्यासोबत?
महिलांचे वेगवेगळे आरोग्य कॅम्प्स भरवणे, त्यांना त्यांच्या आहाराची त्यांच्या याची जाणीव करून देणे, रिसेंट काय त्यांच्या टेक्निक्स आहेत त्याच्यानुसार काही हिडन डिसिजेस असतात ते फाइंड आउट करायचं. म्हणजे कसं असतं, चाचणी केल्यावर आपल्याला कळतं की कुठला आपला त्रास आहे, कुठला कॅन्सर म्हणा किंवा असे जे रोग आहे ह्याच्या तपासण्या करत राहावे लागतात आणि त्याच्या त्याचे कॅम्प करणे आणि महिलांना ओव्हरऑल वयानुसार जे काही प्रॉब्लेम येतात त्याच्यावर फोकस करणं.
आपल्यासोबत उमेदवार डॉक्टर अश्विनी परदेशी देखील आहेत आणि त्यांच्याकडून आपण आणखी काही जाणून घेणार आहोत.
सगळ्या सुविधा ऑलरेडी चालूच आहे आपल्या. फक्त आता डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया याविषयी आपल्याला थोडंसं स्वच्छतेचं काम करायचं असेल किंवा डासच्या विरुद्ध आपल्याला फॉगिंग करायचं असेल, ह्या सगळ्या गोष्टी नगरपालिकेतनं ऑलरेडी राबवत आहेत, त्या अजून चांगल्या पद्धतीने कशा राबवता येईल ते बघायचं आहे. तसेच वेगवेगळ्या योजना हॉस्पिटल्समध्ये राबवल्या जातात, जसं काय पे काही पेशंटचं फ्रॅक्चर वगैरे झाले असतील त्यासाठी आपल्या वरतून योजनेचे पैसे येतात. ज्योत महात्मा ज्योतिबा फुले योजना ही मॅक्झिमम हॉस्पिटलमध्ये राबवल्या गेली पाहिजे आणि लोकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा घेता आला पाहिजे, याविषयी आपण काम करणारच आहोत. तसेच आरोग्यविषयी वेगवेगळे कॅम्प आपण नगरपालिकेद्वारे कंडक्ट करायचा प्रयत्न करू वेगवेगळ्या ठिकाणी, जेणेकरून लोकांमध्ये आयो आरोग्यविषयी जनजागृती होईल आणि त्यांचा लवकरात लवकर आजार बरा होईल.
धन्यवाद. भारतीय जनता पार्टीचे जे नगर परिषदमध्ये पॅनल आहे त्यातील एक प्रमुख नेते लक्ष्मणभाऊ शिरसाट आपल्या सोबत आहेत. भाऊ, कोणती भूमिका घेऊन मतदारांसमोर जात आहे?
आम्ही शहरामध्ये रोडचा असू द्या, पिण्याच्या पाईपलाईन असू द्या, शाळा असू द्या, गार्डन असू द्या किंवा आणि काय आरोग्याची सोय असू द्या, ते मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत. उपनगरामध्ये सुद्धा भरपूर मोठे कामं चालू आहेत. आता सुद्धा शहरामध्ये आपला नगराध्यक्ष झाल्यानंतर आपण पूर्ण स्वच्छ पंढरपूर, चांगलं पंढरपूर हे करण्याचा आमचा प्रशामक असू द्या, सभासद असू द्या, किंवा वरून आम्हाला मोठ्या प्रमाणात निधी येतो, ती मोठे नगराध्यक्ष झाल्यानंतर आम्ही शहरामध्ये काम करण्याचे संकल्प केलेले आहे.
प्रतिसाद कसा मिळतोय?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. बघितलं तर मोठा उत्सव आहे आणि चांगल्या पद्धतीचे माणसं आमच्या मागे आहेत आणि मोठ्या प्रमाणात आमचा विजय होणार आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत आहेत, थोडक्यात भूमिका सांगा तुमची.
आमच्या प्रभागातील कामे भरपूर झालेली आहेत, त्या ह्याच्यावर आम्ही मतदान मागत आहे. अजून कामं राहिलेली आहेत, ते आम्ही काम करण्यास हे आहे. प्रशांत मालकाच्या मार्गदर्शनाखाली आमची अजून भरपूर कामं करायची आहेत.
भाजप कार्यकर्त्या म्हणून मी या ठिकाणी ज्या वार्डामध्ये आत्ता आम्ही पूर्ण पंढरपूर शहरामध्ये फिरतो आहोत तेव्हा वातावरण खूप चांगलं आहे आणि कमळाचं चिन्ह घेऊन आम्ही जेव्हा या फेऱ्या घेतो आहोत तेव्हा वार्ड क्रमांक जो आत्ता इथं परदेशी आहेत, मिसेस डॉक्टर परदेशी आणि घोडके तम्माजी आणि नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत त्या आमच्या पापरकर मॅडम, तेव्हा या तिघांनाही शुभेच्छा देण्यासाठी मी या फेरीमध्ये आहे आणि जनसंपर्कातून असल्यामुळे कमळ हे चिन्ह प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवणं आपलं कर्तव्य आहे आणि त्यामुळं मी कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देते आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीच्या नगर परिषदेचे जे पॅनल आहे त्याच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज या भागामध्ये जी रॅली केली होती त्यामध्ये या नेते असतील किंवा उमेदवार असतील यांनी आपली भूमिका शिवशाही न्यूजशी बोलताना व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, शिवशाही न्यूज.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.